ध्येय निश्चित करून कामाला लागा, यश मिळतं.
ठिकाणी विचारांचं पुस्तक, आजची शिक्षण व्यवस्थेमध्ये काय बदल करायला पाहिजे, हे पुस्तक तुम्ही त्या माध्यमातून देत आहोत. शिक्षण तिरकस आणि चौकस प्रेमानंद मोरे साहेबांचा सत्कार ओबीसी जन मोर्चाच्या वतीने. एक महिला सामाजिक यानंतर
ध्येय निश्चित करून कामाला लागा, यश मिळतंच, दीपक अतिग्रे यांचं प्रतिपादन. प्रचंड कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी ही 11वीपासून पहिल्या वर्षापासून करावी. आपण आपले स्वप्न मोठे ठेवा आणि ती पूर्ण करण्यासाठी सतत कार्यरत राहा. तुम्ही पाहिलेले स्वप्न निश्चितच सफल होतं. तुम्ही ठरवलेलं ध्येय यशस्वी होतं. भारतामध्ये शिकून भारत मातेची सेवा करा, त्यासाठी योग्य ट्रॅक निवडा, असं प्रतिपादन ज्येष्ठ स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक दीपक अतिग्रे यांनी ओबीसी जनमोर्चा प्रणित राजर्षी शाहू करिअर गायडन्सच्या वतीनं आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मेळाव्यात केलं.
विद्याभवन या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती मुख्याध्यापक संघाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की, जीवनात यशस्वी होण्यासाठी खूप संधी असतात, परंतु योग्य मार्गदर्शन अभावी आपण ती संधी साधू शकत नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली क्षमता ओळखून मोठा अधिकारी होण्याची स्वप्ने बाळगा आणि ते होण्यासाठी आपला अभ्यासक्रम व अभ्यासाची पद्धत तज्ज्ञांच्याकडून निश्चित करून घ्या आणि कठोर मेहनत करा. शासकीय अधिकारी होण्यासाठी ध्येयपूर्त होतच. यावेळी परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती या विषयावर मार्गदर्शन करताना ऑस्ट्रेलियामधून सिव्हिल इंजिनिअरिंग MS पूर्ण करून आलेल्या समीक्षा लोहार म्हणाल्या की, केंद्र व राज्य सरकारच्या परदेशी शिक्षणासाठी स्कॉलरशिप आहेत. त्यासाठी आपण योग्य ती माहिती घेऊन ऑनलाईन अर्ज करावा. परदेशात MS करण्यासाठी 90 ते 95 लाख आणि PhD करण्यासाठी 1.25 कोटी ते 1.5 कोटी अशा निधी केंद्र व राज्य सरकारकडून विद्यार्थ्यांना दिला जातो. त्यासाठी विद्यार्थ्यांना जगभरात सुरू असणाऱ्या प्रथम 200 क्रमांकाच्या मानांकन असलेल्या विद्यापीठात प्रवेश मिळाल्याने ऑफर लेटर 31 जानेवारीपूर्वी मिळवून घ्यावे. फेब्रुवारी ते मार्च अखेर, एप्रिल अखेर ऑनलाईन प्रवेश अर्ज परदेशी शिक्षणासाठी करावा लागतो. त्यासाठी बेसिक इंग्लिशची परीक्षा द्यावी लागते. ही परीक्षा पास झाल्यानंतर शासनाचा निधी परदेशी विद्यापीठाकडून दिला जातो. आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थी फारच कमी संख्येने परदेशात जात असल्याने त्यांच्या रिक्त जागा मोठ्या प्रमाणात असतात. इथून पुढच्या काळात त्या रिक्त राहणार नाहीत. त्यासाठी सर्वच विद्यार्थ्यांनी परदेशी शिक्षणासाठी मानसिकता करून घ्यावी, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारा हा पहिला राजा जगातला. आणि त्या पद्धतीनं सर्व जाती धर्मासाठी एक वसतिगृह सुरू केलं होतं, पण त्यांना जरासे वेगळे अनुभव यायला लागले. प्रत्येक जण आपापल्या जातीचा, कारण त्यांनी त्या ठिकाणी MS केलेलं आहे ऑस्ट्रेलियाला, बऱ्याच संधी आहेत. आता माझ्याकडेच 2025ला मी आता जे जॉईन झाले ना सगळे कोर्टात, त्या शुभम सुतार म्हणून आहे, सुतार समाजातला आहे, बावळ कदमवाडीचा. त्यानंतर वैष्णवी कुंभार म्हणून आहे, वैष्णवी मिलिंद कुंभार, पूर्ण नाव सांगतो, तिचे वडील कॉर्पोरेशनमध्ये सर्व्हिसला आहे. ती वैष्णवी कुंभार आता मुंबई हायकोर्टात सर्व्हिसला लागली. किंवा बाकीच्या ज्या काही मुली आहेत बऱ्याच आहेत, त्या ओबीसी समाजात सुद्धा भरपूर आहेत. म्हणजे अगदी तुमची शुभांगी चव्हाण कुशेरेची राज्यात पहिली आली ओबीसी मधून, ती पण माझी स्टुडंट आहे. SC मधून सुद्धा राज्यात पहिली आली, करा व्यवस्थित होऊन जाते. आणि तिघी पण राज्यात पहिला, आणि तिघी पण आता मागच्या रविवारीच मला वाटतंय अयोध्या आहे. आता मला वाटतं आता सोमवारपासून माझ्याकडे आता बॅचेस चालू होतात MPSCच्या परत आणखी. आता इंटरव्ह्यूला माझ्याकडे आता अमर पाटील म्हणून एक आहे.
सुरुवातीला उपस्थितांचं स्वागत संभाजीराव पवार यांनी केलं. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील ओबीसी चळवळीस सर्वतोपरी मदत करणारे महावितरणचे अधिकारी प्रेमानंद बौद्ध यांचा सत्कार ज्येष्ठ ओबीसी नेते सुभाष गुरव व PA कुंभार यांच्या हस्ते केला.
आणि विचारांचं पुस्तक आजची शिक्षण व्यवस्थेमध्ये काय बदल करायला पाहिजे हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी देत आहोत. शिक्षण केंद्रक आणि चौकट
रघुनाथ महादेव यांचा सत्कार दिगंबर लोहार व पांडुरंग परिते यांच्या हस्ते. कोल्हापूर जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रात सक्षमतेनं काम करणाऱ्या आणि त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्या स्वातीताई काळे यांचाही सत्कार शाल, पुष्पगुच्छ आणि राजेंद्र कुंभार लिखित संवाद तिरकस आणि चौकस हे पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राची परीत, प्रसाद नाळे, श्रावणी गुरव, संदीप गुरव, संज्योत गुरव, संगीता लोहार, वेदांत कांबळे, चंद्रकांत कोळे, सचिन सुतार, सुखदेव सुतार, सौरभ कापसे आदी विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वस्वी सुनील महाडेश्वर, किशोर लिमकर, चंद्रकांत कोळे, मोहन हजारे, संजय काटकर, बाळासाहेब लोहार आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुपाली सातार्डेकर यांनी केलं तर आभार एकनाथ कुंभार यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.